युनिव्हर्सिटी ऑफ बर्कलेसोबत आम्ही MOU केला आहे. टेक्निकल युनिव्हर्सिटी ऑफ म्युनिकसोबत आम्ही MOU केला आहे. अर्बन फ्युचर्स कलेक्टिव्ह लंडन यांच्यासोबत आम्ही MOU केलेला आहे. ICCCI इटलीसोबत आम्ही MOU केला आहे. ॲलन ट्युनिंग इन्स्टिट्यूटसोबत आम्ही या ठिकाणी MOU केलेला आहे. त्याच्यासोबत नॉर्वेजियन जिओ टेक्निकल इन्स्टिट्यूटसोबत आम्ही MOU केला आहे. सुरबाना जुरॉंग जी अर्बन प्लॅनिंगमधली सिंगापूरची जगातली सगळ्यात चांगली कंपनी समजली जाते, त्याच्यासोबत आम्ही केला आहे. ॲरूपसोबत आम्ही केलेला आहे. <clears throat> पहिल्यांदा तर मी असं म्हणेन की हे जे काही MOUs आम्ही करतो आहोत हे बाय प्रॉडक्ट आहेत. आमचं मुख्य उद्देश या ठिकाणी महाराष्ट्राचा स्ट्रॉंग प्रेझेन्स फील करवणं आणि विशेषतः नॉलेज, टेक्नॉलॉजी आणि FDI हे आपल्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये नेणं हा याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. मला आनंद आहे की खूप चांगल्या प्रकारे MOUs होत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट पण येते आहे, पण त्याच्यासोबत आम्ही खूप स्ट्रॅटेजिक MOUs देखील या ठिकाणी केलेले आहेत. मला सांगितलं पाहिजे की काही MOUsचा उल्लेख मला केला पाहिजे. <coughs> युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियासोबत आम्ही एक MOU केलेला आहे की ज्यातनं मोठ्या प्रमाणात कॅपॅसिटी बिल्डिंगचं काम होणार आहे. युनिव्हर्सिटी ऑफ बर्कलेसोबत आम्ही MOU केला आहे. टेक्निकल युनिव्हर्सिटी ऑफ म्युनिकसोबत आम्ही MOU केला आहे. अर्बन फ्युचर्स कलेक्टिव्ह लंडन यांच्यासोबत आम्ही MOU केलेला आहे. ICCCI इटलीसोबत आम्ही MOU केला आहे. ॲलन ट्युनिंग इन्स्टिट्यूटसोबत आम्ही या ठिकाणी MOU केलेला आहे. त्याच्यासोबत नॉर्वेजियन जिओ टेक्निकल इन्स्टिट्यूटसोबत आम्ही MOU केला आहे. सुरबाना जुरॉंग जी अर्बन प्लॅनिंगमधली सिंगापूरची जगातली सगळ्यात चांगली कंपनी समजली जाते, त्याच्यासोबत आम्ही केला आहे. ॲरूपसोबत आम्ही केलेला आहे. आता आपण जर बघितलं तर हे सगळे जे टेक्निकल MOUs आम्ही केलेले आहेत, या टेक्निकल MOUsमुळे एक प्रकारे आपण केवळ इन्व्हेस्टमेंट नाही तर नॉलेज आणि टेक्नॉलॉजी आणतो आहोत भारतामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये, ज्यातनं मोठ्या प्रमाणात उद्योगही आपल्याला उभे करता येतील आणि ज्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला वेगवेगळ्या सेक्टरमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करता येईल. आज आपण बघितलं तर अर्बन प्लॅनिंगमधले जे काही आम्ही MOUs केले आहेत त्यामुळे आपली अर्बन प्लॅनिंगची कॅपेबिलिटी वाढणार आहे. ट्रान्सपोर्टेशनमधले जे MOUs आपण केलेले आहेत त्यातनं प्रत्येक शहराचा अर्बन ट्रान्सपोर्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने डिफाईन करता येणार आहे किंवा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला आणता येणार आहे. आज आम्ही एक मेडटेक चं पॅनल या ठिकाणी घेतलं, कारण मेडिकल टेक्नॉलॉजी एक असं क्षेत्र आहे की भारतासारख्या आणि महाराष्ट्रासारख्या एका मोठ्या राज्याला जर शेवटच्या माणसाला हेल्थकेअरचा ॲक्सेस द्यायचा असेल, जर त्याच्यापर्यंत आरोग्यसेवा पोचवायची असेल तर मेडिकल टेक्नॉलॉजी हाच त्याच्यावरचा उपाय आहे. आणि त्या पॅनलमध्ये खूप चांगल्या प्रकारचं डिस्कशन देखील झालं, पुढचा रोडमॅप देखील ठरवला, त्यामध्ये आम्हाला त्यांनी ऑफर्स देखील दिल्या. आणि पुढच्या काळामध्ये मेडटेकमध्ये आमचा प्रयत्न असा असणार आहे की आपल्याला मोठ्या प्रमाणात स्टार्टअप इकोसिस्टीम ही मेडटेकमध्ये तयार करायची आहे. तर त्या संदर्भात जी जगातली सगळ्यात चांगली मेडटेक स्टार्टअप इकोसिस्टीम आहे त्यांच्यासोबत आपण करार केलेला आहे की त्यातनं अशा पद्धतीनं आपण हे या ठिकाणी करू शकणार आहोत.
सर, रायगड आणि पेण या भागामध्ये मोठे प्रकल्प आणण्याचा जो विचार आहे, तर ते कशा स्वरूपाचे असतील आणि ती आपण कशी डेव्हलप करू?
आणि असं आहे की एक पहिल्यांदाच आपण रायगड पेण ग्रोथ सेंटर आता आज ते लॉन्च केलेलं आहे. रायगड पेण ग्रोथ सेंटर हे आपल्या नवी मुंबई एअरपोर्टपासनं 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. याच्यामध्ये गेले 3, 4, 5 वर्ष आपण, म्हणजे मी माझ्या मागच्या रेजिमपासून आपण काम करत होतो आणि आता त्याच्या सगळ्या परवानगी आपण घेतलेल्या आहेत. Ready to start, plug and play अशा पद्धतीनं आता हे ग्रोथ सेंटर आहे. हे पहिलं असं ग्रोथ सेंटर असेल किंवा देशातला पहिला प्रयोग असेल की ज्याच्यामध्ये जी कंपनी तयार करण्यात आलेली आहे ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची कंपनी आहे. याच्यामध्ये प्रायव्हेट प्लेयर्स जे आहेत ते जमीन घेऊन आलेले आहेत. आपण MMRDA त्याची प्लॅनिंग अथॉरिटी आहे, आपणही त्याच्यामध्ये स्टेक होल्डर आहोत. आणि आता या ठिकाणी एक मुंबईचा नवीन बिझनेस डिस्ट्रिक्ट आपण तयार करतो आहोत, ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब्स तयार होतील. तिथे GCCची एक इकोसिस्टीम तयार होईल, फिनटेकची इकोसिस्टीम तयार होईल. आणि जसं आपण BKC एक बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार केला तसा बिझनेस डिस्ट्रिक्ट असेल. आणि आज याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आज इन्व्हेस्टर्सही आले. आज आपण लॉन्च केलं आणि लॉन्चच्या वेळी जे काही आपले करार त्याच्यामध्ये झालेले आहेत त्यामध्ये रिपब्लिक ऑफ कोरियाचा हवाना ग्रुप आहे, SSB स्वित्झर्लंडचा ग्रुप आहे, ॲन्सार USAचा ग्रुप आहे, फेडेक्स जो USचा एक अतिशय मोठा ग्रुप आहे, रिव्हर रिसायकल फिनलंडचा ग्रुप आहे, MGSA हा दुबईचा ग्रुप आहे, स्पेसेस होल्डिंग सिंगापूरचा आहे, मेपल ट्री सिंगापूर आहे, ट्रिबेका डेव्हलपर्स US आहे, GNV infrastructure Singapore आहे, इंडोस्पेस पार्क सिंगापूर आहे. असं आजच जवळपास 1 लाख कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट्स या सगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांनी त्या ठिकाणी करण्याचा आज MOU केलेला आहे. हा सगळा FDI आहे आणि यातनं खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन शहर तयार होईल, ज्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे हायपेड जॉब्स तयार होतील. आणि याचं सगळं प्लॅनिंग करताना वॉक टू वर्कचं प्लॅनिंग आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जी आपण तिसरी मुंबई तयार करतोय त्या तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर हे आपलं लॉन्च झालं आहे.
अभिनंदन. Thank you.